दोन वर्षाचा उमेदवारी अर्ज आम्ही दिलेला आहे. तरी त्या उमेदवारीसाठी मी उद्या सकाळी दहा वाजता गजानन महाराज मंदिर, पुनगाव रोडला इथे प्रचाराचा नारळ फोडतोय. तिथं आम्ही संपूर्ण मराठी परिवार, माझे काका, पप्पा, माझे काका, माझा भाऊ, आम्ही पूर्ण सगळे हजर राहणार आहोत. तरी जितके आमचे काकांचे, आमचे सगळ्यांचे हितचिंतक आहेत, जितकेही लोक आहेत, त्यांनी उद्या जास्तीत जास्त प्रमाणात तिथं येण्याचा प्रयत्न करावा आणि आम्ही प्रचाराची उद्यापासून सुरुवात करणार आहे. आता माझ्या उमेदवारी हा जो झालेला आहे, तर मला मतदान का? तर मला आज एकच विषय बोलायचा आहे की पहिला एकच मुद्दा बोलायचा आज की बुवा मी मतदार जे सभासद आहेत आपले, त्यांना मतदानाचा हक्क मिळवून दिलेला आहे माझ्या एका उमेदवारी अर्ज ठेवल्यामुळे. आणि आता आमच्या संपूर्ण मराठी परिवाराचं लोकांसोबत काय संबंध आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत, आम्हाला आमचं गुडविल बघायचं आहे, आम्हाला प्रचार तर करायचाच आहे, पण उमेदवारी मी पूर्ण कायम ठेवणार आहे आणि पूर्ण माझ्या जितकं मला फाईट करता येईल तितकं शेवटपर्यंत मी फाईट करणार आहे.